नमस्कार, मी गणेश यादव, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मी गेल्या दोन वर्षापासून ट्रेडिंग शिकतो आहे, तरीही मला अजून व्यवस्थित नॉलेज भेटला नाही, कधी बाय करायचा, कधी सेल करायचा. मग मी याच्यासाठी ट्रेनिंग पण घेतली, वेबिनार, फ्री वेबिनार असतात ते घेतले, तरीसुद्धा मला नॉलेज नाही भेटला. आणि मग मी त्याच्यासाठी यूट्यूबवरती सर्च करत होतो. यूट्यूबवरती सर्च करता करता मला वेल्थ बूस्ट इंडिकेटर अमर सरांचा वेबिनार दिसला. ते मी वेबिनार बघितला. तो वेबिनार मी कमीत कमी आठवडाभर बघितला आणि आठवड्याभरमध्ये मी ऑब्झर्व केला कुठे बाय, कुठे सेल दिल्यानंतर आपण किती पॉईंट देतो, हे सर्व मी बघितलं त्या आपल्या वेबिनारमध्ये आठवडा बघितल्यानंतर. आणि त्याच्यामध्येच मी शेखर सरांना पण कॉल केला होता की सर, आपला इंडिकेटर कसा वर्क करतो. तर शेखर सरांनी मला सांगितलं कसा ॲक्टिवेट होतो, कसं आपण बाय करायचं, कसं सेल करायचं, हे सर्व मला शेखर सरांनी एन ई डीसच्या मार्फत गाईडलाईन दिलं. त्याच्यानंतर मी इंडिकेटर बाय केला. इंडिकेटर बाय केल्यानंतर मी सर्व स्क्रिप्टमध्ये चेक करत होतो, कमोडिटी, स्टॉक, आपलं bank nifty, nifty मध्ये की किती आपला इंडिकेटर कसं वर्क करतो आहे आणि किती पॉईंट देत आहे देतो आहे. हे सर्व मी चेक केल्यानंतर मी छोट्या इन्व्हेस्टमेंटनी सुरुवात केली. आणि आता माझं कसं हळूहळू आता माझे जे मागचे दोन वर्षापासून जे लॉस झालेले ते एकदम तर कवर होणार नाही, हळूहळू कवर होत आहेत. तर त्याच्यामध्येच तर मग मी छोटं कॅपिटलवरनं सुरू केलं आहे, म्हणून मला छोटा प्रॉफिट निघतो आहे. ते ह्याच्यातच मला ते अमर सरांचं एक वाक्य आठवण येते की पैसाला पैसा खेचतो म्हणून. जर तुमच्याकडे जर मोठी अमाऊंट असेल तर तुम्ही चांगला एक या इंडिकेटरमार्फत चांगला एक प्रॉफिट काढू शकता. आणि मुळात म्हणजे भीती नसणार, मोठा पैसा असल्यानंतर भीती नसते. कधी तरी तुमचा स्टॉप लॉस झाला तर तुमचं नेक्स्ट जेव्हा बाय किंवा सेलचं जेव्हा साईन भेटेल त्याच्यामध्ये तुमचा लॉस कव्हर होऊन जाईल पूर्ण. आणि मंथ ऑफ the end जर बघितला टोटली तर प्रॉफिटमध्येच राहणार, लॉसमध्ये तर राहणारच नाही. जर ह्या आपल्या इंडिकेटरच्या ह्यानी चाललात तर कुठे बाय भेटतोय, कुठे सेल करतोय, फक्त आपल्याला इंडिकेशन इंडिकेटर फॉलो करायचा आहे, कुठे बाय भेटतोय, कुठे सेल भेटतोय. जर आपण असं करत गेलं तर मंथ ऑफ the end आपण प्रॉफिटमध्येच राहणार. आता मी thank you for WealthBoost indicator की मला चांगला आता इंडिकेटर भेटला आणि आता माझा कॉन्फिडन्स वाढतो आहे की ट्रेडिंगमध्ये म्हणजे मी आता माझी छोटी कॅपिटल आहे म्हणून मी छोटा प्रॉफिट घेतो आणि संतुष्ट राहतो की End of the day मी प्रॉफिटमध्येच आहे म्हणून. कधीतरी स्टॉप लॉस हिट होतो, पण ते नंतर कवर होऊन जातं, ते ह्याच्यात हेच नाही. पण तसल्ली आहे की चांगला इंडिकेटर भेटला आहे. पैसे जे घातले ते पैसे वसूल आहेत त्याच्यात पूर्ण. Thank you for WealthBoost team and Amar sir की त्यांनी एकदम चांगला मार्गदर्शन केलं आहे, चांगला इंडिकेटर बनवला आहे. Thank you.